मुरबाड तालुक्यातील टोकावडे वनविभागाकडून जागतिक बांबू दिन साजरा करण्यात आला. टोकावडे उत्तरचे वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस साजरा करून यामध्ये सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. बनाचीवाडी, झाडगर, मोहाचीवाडी यासह अनेक गाववाड्यापाड्यात टोकावडे वनविभागाचे वनपाल योगेश देशमुख, वनपाल श्रीकांत बेलदार, वनपाल सुधीर उंडे, वनरक्षक काशीनाथ सोंगाळ, विशाल भोंडिवले, सचिन मुळे, रघुनाथ शेंडे, लक्ष्मण पवार यांनी शेतकऱ्यांना बांबू लागवडीविषयी माहिती देऊन जनजागृती केली. Life asmita T V न्यूजसाठी दीपक चिडा, विशेष प्रतिनिधी, Murbad. Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.